नाही ना, पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे की गेले 14 वर्ष असनी येथील संदीप सावंत आणि इथे उपस्थित असलेले हे बघा ग्रामस्थ, असे कोणी एकालाही गाडी पाठवून बोलवलेलं नाही आहे, हे जिव्हाळ्याने आलेले आहेत, कारण त्यांचं त्यांच्या गावावर या कोकण पट्ट्यावर प्रेम आहे. सावंतवाडी दोडामार्ग आणि नुसतं सावंतवाडी दोडामार्ग नाही, कुडाळ, कणकवली, आमच्या पूर्ण जिल्ह्यावर प्रेम करणारे ग्रामस्थ ते इथे आले. आणि हाच खरा आवाज आहे की गेले 14 वर्ष जी लढाई चालू होती न्यायालयामध्ये, त्याला फार मोठा ऐतिहासिक विजय मिळाला की इथे अनेक अहवाल झाले. माननीय डॉक्टर माधव गाडगीळ सर असतील, त्यानंतर माधव गाडगीळ सरांनी विस्तृतपणे WGEEP अहवालात सगळं लिहिलेलं आहे जे इथल्या ग्रामस्थांनी सांगितलं ते. पण त्यानंतर पुन्हा एक अहवाल मुद्दामून ठेवण्यात आला जो 500 मीटरवरनं करण्यात आला, सॅटेलाइटवरून, खाली कोणीच उतरलं नाही. कस्तुरीरंगन साहेब मोठे शास्त्रज्ञ, इस्रोचे अध्यक्ष होते, पण त्यांचा आणि पर्यावरणाचा आणि एन्व्हायरमेंटचा काही संबंध नाही हो. आणि त्यांनी अख्खं दोडामार्गच वगळलं. म्हणजे हा एक मोठा विनोद होता, जिथे एवढी घनदाट वनश्री आहे ते वगळून टाकलं. पण माननीय उच्च न्यायालयाने वनशक्ती आणि स्टॅलिन दयानंद यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज माननीय उच्च न्यायालयाने हे 22 मार्चला उद्धृत केलं की होय, हा सावंतवाडी दोडामार्ग अतिशय महत्वाचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे आणि यातली ही 25 गावं पुढच्या 4 महिन्यात 120 दिवसांचा हे दिलाय पिरियड, याच्यात तुम्ही लगेच पावलं उचला आणि इको सेन्सिटिव्ह जाहीर करा, ESA. आता प्रश्न असा येतो की ESA जाहीर केलं म्हणजे वन खातं लागलं, वनसंज्ञा, मग इथे काहीच होणार नाही. पूर्णपणे ही फसवणूक आहे. इको सेन्सिटिव्ह एरिया जाहीर झाल्यावर ही 25च नव्हे, हा पूर्ण पट्टा श्रीमंत होईल. कुठल्या बळावर? इको टुरिझमवर. कुठल्या बळावर? इथे वाघ बघायला, वन्य पशु बघायला अनेक पर्यटक राज्यातले, देशातले येतील. ज्या रीतीने जिम कॉर्बेट पासून, ताडोबा पासून अनेक ठिकाणी पर्यटक आपण जातो, तसेच आमच्या भागात येतील आणि हा विकास निसर्गाला जपून होईल. त्याचबरोबर अनेक हरित प्रकल्प, आम्ही विकासाला पाठिंबा देणारे लोक आहोत, पण मूर्ख नाही. आम्हाला कुठली refinery, thermal power project, mining हे प्रदूषणकारी प्रकल्प इथे नको. मग आम्हाला काय पाहिजे? तर आम्हाला चांगल्या रीतीने पर्यटन पाहिजे. आम्हाला इथल्या निसर्गाला जपून जे जे शक्य आहे हरित प्रकल्प आहेत, अनेक ग्रीन प्रोजेक्ट्स आहेत, आणा, आम्ही मुख्य हस्ते स्वागत करतो. याच कोकणी जनतेने 15, 20, 25 वर्षापूर्वी प्राध्यापक मधु दंडवते सरांच्या रेल्वे मंत्रालयाच्या अधिक जी रेल्वे आली तेव्हा मोकळ्या सढळ हस्ते जमिनी दिल्या हो.
तेव्हा कोकणी माणूस कधी विकास विरोधी नाही ठरला, कारण त्याला हे कळलेलं इथून रेल्वे जाणार, त्याचा आम्हाला किती फायदा होतो काय हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण आमच्या ह्या पट्ट्यातले वन्य पशु वाचवता वाचवता आम्हाला हा खरा निसर्ग वाचवायचा आहे, कारण आम्हाला आमच्या बांद्यात चिपळूण महाड सारखी परिस्थिती पुढच्या पावसाळ्यात कधी होऊ नये ही आमची सदिच्छा आहे. धन्यवाद.